खरंच एक नंबर जागा आहे. मनीषाने अचानक मला बोलून घेतलं. आजपर्यंत वाटत होतं बघा असं तुमच्या घरात होतं का? मोबाईलची सेटिंग पूर्ण चेंज झाली. समोरून चालत आलोय आणि आता वरती चाललोय. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. चला आज सकाळी जरा लेटच उठलोय, म्हणजे माझी तब्येत जरा डाऊन होती, त्यामुळे आता उठलोय मस्त. सकाळी सकाळी आलाय मस्त असा गोड चहा. आज सकाळी सकाळी बनवली घरामध्ये कढी आणि भात. तो म्हणजे आमचा आता दहा वाजलेत, म्हणजे कढी आणि भात बनवला आहे तेजूने. आता आणते मला खाण्यासाठी, तर बघतो कसं काय लागतंय काय नाही आज.
बाजूला तेच करून जेवढा लागला तेवढा घ्या, बाकीचं साईडला ठेवून.
अ चमचा आण ना एक. बघा मला कढी आणि भात दिला आहे तेजूने.
भाजी देऊ का?
कसली भाजी आहे?
वड्याची भाजी.
नको भाजी नको, कढी भातच बरा आहे. बाहेर असं कोवळं कोवळं ऊन पडलेलं आहे आणि दिसायला पण मस्त वाटतंय आज, म्हणजे एकदम फ्रेश फ्रेश वाटतंय सकाळी सकाळी. तर मी असंच म्हटलं चला तुम्हाला पण सांगावं आमच्याकडे ऊन पडलं आहे आज म्हणून, कारण की रोज पाऊसच चालू होता. काल रात्री पण भरपूर पाऊस होता, पण आज सकाळी सकाळी मस्त बाहेर आल्यानंतर बघितलं तर मस्त ऊन पडलेलं आहे. आमचा ओम चालला आहे आता शाळेत, आमचा निलेश त्याला सोडतोय. ओमा बाय, जा पटकन ये का. किती वाजता सुटेल शाळा?
तीन
तीन वाजता का? चल ठीक आहे, मग घ्यायला ये.
घ्यायला येणार तुम्ही. म्हणजे मला शाळा असली ना कधीतरी तर मग तुम्ही घ्यायला या.
का कुठं? तीन वाजता
सांग आम्ही शाळेत चाललो सांग.
शाळेत जात
आता तुम्ही घेऊन येता, मग उद्या सुट्टी, त्याच्यानंतर शाळा असती तर तर पप्पा घेऊन येतील माझ्या,
हो का? बाय. आमचा ओमाला नाही मग घेऊन जा का बाई.
मग तुम्ही सोडायला या.
बाय ओमा. चालले सगळे सगळे आमचे दोघं पंटर शाळेत. मनीषाने अचानक मला बोलून घेतलं, म्हणजे पोरीला काहीतरी झालंय, तर बघा ह्या hospital मध्ये घेऊन आलोय तिला इथं वसई वेस्टला. ही आमची श्रावणी ना अचानक काहीतरी घाबरवते आणि काहीतरी करत राहते दिवसभर, काहीतरी खाल्लं म्हणे, आणि अशी तिची मम्मीला एकदम टेन्शन आलं. आम्ही आलोय आता hospital ला तिला घेऊन. एस एस मोबाईल ऑफरमध्ये बघा भाऊजी, घ्यायचं का? आम्ही आलो होतो एस आ
हे नाही चला, याच्यातलं याच्यातलं बघा काहीतरी या सेल मध्ये लावलेले.
गर्दी किती आहे बघा, किती गर्दी आहे, फुल गर्दी आहे आज. म्हणजे एस एस मोबाईलला स्टॉल लागला आहे मोठा, आणि यांनी सगळे कुठं आला पण तो
Mobile retail company S S mobile, यहाँ आना है, इस ऑफर का फायदा लेना है. ऑफर सिर्फ आज के लिए अवेलेबल है, जब तक स्टॉक.
मी आलो होतो एस एस मोबाईलकडे काहीतरी ऑफर चालू आहे म्हणून बघण्यासाठी, कारण की सकाळपासून मी जेव्हा जितक्या वेळी इकडनं गेलो ना त्यावेळेस खूप गर्दी बघितली. म्हटलं काय ऑफर बघावी, तर खरोखर खूप मोठी ऑफर चालू आहे इथं. म्हणजे आम्ही मी काही घेतलं नाही, मला घ्यायची काही इच्छा नव्हती. ते आमचे भाऊजी आहेत, ते बोललेत की काहीतरी घ्यायचं आहे म्हणून मी त्यांच्याबरोबर आलो होतो, पण त्यांनी पण काही घेतलं नाही. आता आम्ही चाललो आहे घरी. ते बघा आमचे भाऊजी उभे आहे तिकडे, यांना काही आवडलं नाही म्हणून मी <laughs> यांच्या नादात आलो इथपर्यंत, पण काही घेतलं नाही.
काय नाही,
पण भारी आहे ऑफरमध्ये, सगळ्या गोष्टी ऑफरमध्ये भेटत आहेत. T V free T V आहे, त्यानंतर मोबाईल आहे, आयफोन आहे, त्यानंतर एअरबड्स आहे, इयरफोन आहे.
त्याच्यावर साऊंड तो.
इयरफोन तर ते दहा रुपयामध्ये देत आहेत, कारण की ते म्हणतात की आमचं चॅनल सबस्क्राईब करा इन्स्टाचं, एस एस मोबाईलचं, आणि त्याच्यावर तुम्हाला एक इयरफोन फ्री भेटणार. तर लोकं करतायत आणि घेत आहेत. आम्ही पण बघायला गेलो होतो, पण आम्हाला काही पसंत आलं नाही एवढं. बघा आमच्या इथला मनी प्लॅन किती मोठा विखुरलाय बघा. आम्ही काढून आता त्याला राप्पा काढणार त्याला आज. वा कसा मस्त दिसतोय ना. आजपर्यंत वाटत होतं की ओमला त्या बकऱ्यांचा नांदे बघायचा टी व्हीवर, परंतु आज मी तुम्हाला असं दाखवतो बघा कोण बघतंय बकऱ्या का. हा बघा, हे बघा बकरीचा शो चालू टी व्हीवर, बघितला त्या बकऱ्या आहेत त्या. हा आता बघा इकडे कोण बघतंय तर बघा, आईला जास्त नाद लागला त्या बकऱ्या बघायचा, काही समजत नाही मला. ओम्या बघतो तर बघतो, आई पण बघायला लागली आता. खायचे सँडविच, परंतु बघा नाही खाऊ घालायला दिले तर बघा कसा नाटक करतोय बघा. तो याचा लावलेला पडदा आहे तो कसा खेचतोय बघा. म्हणजे पोराचं कसं आहे, जर काही दिलं नाही तर मग त्याचा हा बघा कसा मारतोय मला. बघा मित्रांनो, बघा असं तुमच्या घरात होतं का? हे बघा कसं मारतोय मला बघा. मग मारण्याची पद्धतच वेगळी आहे. अरे पोट दुखतो माझीचं, खायला उचलतो उचलायला लावतोय तिला. ओ मा तुझी काय करतोय? गाडी तू नको नको साफ केली तिला, आता धुवायची काय गरज आहे? याला धुवायची कोणी गाडी सांगितली का तुला? सांगितलं कोणी धुवायचं? धुवू नको मा आता, इथं पूर्ण किचड होईल मा. नाही ऐकत बाबा पोरगा. घेतली गाडी धुवायला आता. आणि पुसेल कोण तिला आता? कोण पुसेल? मग तूच पुसन, तूच धु आता. मित्रांनो आज सकाळपासून मोबाईलची सेटिंग पूर्ण चेंज झाली आहे. म्हणजे कॉल करायला जातो तर म्हणजे वेगळंच येतं आहे बघा आज. म्हणजे आता हे कॉल डिटेल्स आहेत माझी, आणि आता वरती नावं यायला लागलीत. आणि जर आता मी एखाद्याला कॉल केला समजा, तर मला कॉल करायचा आहे तर असं सिम्बॉल आहे.
मी आणि भाऊजी आलोय आता ट्रेनचा जो ब्रिज बनतोय ना वसईमध्ये तो बघण्यासाठी, कारण की आमची लई दिवसापासून इच्छा होती की भाऊजींची पण इच्छा होती ट्रेन कुठून जाते बघायची.
Bullet train.
तर चला आम्ही वरती जातो आणि तुम्हाला पण व्ह्यू दाखवतो कसं दिसतं म्हणून, आणि तिथून वसई कशी दिसते ते पण दाखवतो का. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा फक्त. आणि बघा आमचे रोजचे नवनवीन काहीतरी <laughs> उठाठेवी करत असतो आम्ही दिवसभर. आम्हाला घरी काही करमत नाही, म्हणजे संध्याकाळच्या वेळेस मी घरी असलो ना की मग मला कुठेतरी बाहेर फिरावं असं वाटतं. हे बघा पोरं वरतून आली, वरतून आली का रे?
ये देखो.
मस्त रस्ता इथून जायला वरती. आम्ही त्या रस्त्याने वर चाललोय, खाली देशी बी बाई इकडनं मी असं समोरून चालत आलोय आणि आता वरती चाललोय. वरच्या साईडला काय बघूया आता, आम्ही पण पहिल्यांदाच चाललोय. आणि ट्रेन जाते म्हणल्यावर मला पण बघायला लागेल. आलोय आता थोडंसं वरती, बघा कसा व्ह्यू दिसतोय मागचा माझ्या, भारी वाटतंय ना? मला पण खरंच भारी वाटतंय. हे बघा, हा हा आमची ट्रॅकिंग अशीच असते थोडी थोडी. दुसरं दुसरं दुसऱ्या ठिकाणी जाता येत नाही ना हो आम्हाला. हा खरंच एक नंबर जागा आहे बघा. अजून रेल्वे म्हणजे हा ट्रेनचा रूट आहे. झालं बघा माझ्या मागे लांबपर्यंत नजर येईल तेवढा स्ट्रेट आहे. आणि या साईडला पण तसंच आहे. आणि बघा इथून आता व्ह्यू, हा बघा हे वसई ईस्टचा व्ह्यू आहे.
असं ये
आणि ते बघा डोंगराला कशी ढग लागले तसं वाटतंय, खरंच भारी वाटतंय.
तुंगारेश्वरच्या
आमचं घर ह्या साईडला आहे. भारी हवा लागते मित्रांनो इथं. आम्ही दोघं बसलोय बघा इथं, असा व्ह्यू पण लय भारी वाटतोय.
मस्त व्ह्यू आहे.
ह्या साईडला आहे बघा, मधुबन साईड आहे. या एरियात पूर्ण पाणी भरलेलं होतं आता दोन चार दिवसापूर्वी. आणि माझ्या बॅकला ती श्रीपादवाल्याची बिल्डिंग आहे, तिथंच मोबाईलची ऑफर झाली सकाळी. मी व्हिडिओ काढला आहे मोबाईलचा, तो तुम्हाला दिसेलच. त्यामध्ये श्रीपादवाल्याची बिल्डिंग. आणि हे बघा, हे तुंगारेश्वर अभयारण्याचे जंगल आहे पूर्ण. हे टोटल तुंगारेश्वर आहे, म्हणजे बोरिवली नॅशनल पार्कचा जो कॉरिडोर आहे तो हा सगळा आहे. आणि तो असा पसरत पसरत इकडे पूर्ण जातो ह्या साईडला, आणि तो डायरेक्ट बोरिवलीला भेटतो ह्या साईडला, बोरिवली समोरच्या साईडला. आम्ही आलोय आता म्हणजे जो ब्रिज बनतोय ना त्या ब्रिजवरती, तिथून सगळी ट्रॉफिक दिसते.
गोखिवरे, गोखिवरे फादरवाडीच्या मध्ये,
दोघं साईड, गोखिवरे या साईडला, या साईडला गोखिवरे आहे, या साईडला फादरवाडी, दोन जागा आहेत.
फादरवाडी फादरवाडी मध्ये
हे बघा, ही आहे वसई ईस्ट हा वेस्ट, आम्ही या साईडने बघतोय. बघा का मित्रांनो, संध्याकाळची आता ट्रॉफिक सुरू होईल, कारण की अजून वेळ झालेली नाही. आत्ता वाजले साडेपाच, त्यामुळे अजून अर्ध्या तासानंतर फुल ट्रॉफिक होणार इथं. रोजचं जे जो ट्रेनचा ब्रिज बनवला आहे तो फिरून आता आम्ही चाललो आहे घरी, कारण की वेळ पण भरपूर झाली. साडेपाच पावणे सहा वाजले इथंच. आम्ही कधीपासून आलो होतो इथं, आम्हाला खूप भारी वाटलं. अशा स्पॉट फिरायला आम्हाला म्हणजे नवनवीन गोष्टी बघायला आम्हाला खूप आवडतं आहे. आता एखाद दिवशी मी तुम्हाला वसई तर कोण नाही तर त्यामुळे भाऊजी माझ्या जोडीला, त्यांच्याबरोबर मस्त फिरतो, त्यांना पण बरं वाटतं का भाऊजी? म्हणजे आम्ही दोघंच जण घरी थोडेसे <laughs> आराम करतो, त्यापेक्षा म्हणलं संध्याकाळी फिरस्ती करावी कुठेतरी बाहेर. त्यामुळे आता संध्याकाळी वेळ भेटला की आम्ही दोघं जण मस्त येतो. बघा याच्यावर चालायला पण जी मजा येते ना मित्रांनो, एकच नंबर. बघा एक नंबर. असं फिरायला भेटलं ना की जरा मनाला पण गारवा वाटतो. रस्त्यावर उतरताना कसरत बघा, म्हणजे या रस्त्यावरून सटकला की माणूस खालीच पडेल. भारी वाटलं मला. आणि असं आम्ही कधीतरी फिरतो दोघं जण, भाऊजींना पण आनंद वाटला. चला आम्ही चाललो आता घरी. आणि आजी फिरतायत बघा बाहेर ओमसाठी कटलेच घ्यायला. काय बनवायला घेतलंय? भाकरी
हा, जमली ती तुटून गेली.
तुटू दे ना, जाऊ दे ना, बनवते ना भाकरी. आज आमच्या घरी भाकरी बनवल्या आहेत. आणि भाजी कसली आहे?
मटाची.
मटाची भाजी बनवली आहे. चला मग बनवली मटाची डाळ.
आई.
आज तेजूचं जे कॅल्शियमचं इंजेक्शन होतं द्यायचं, ते शेवटचं इंजेक्शन बाकी, त्यामुळे आम्ही चाललो आता दवाखान्यात. तर ओम काही येत नाही, ओम तो येत नाही बेटा, ओमला काही यायचं नाही, तेजू आणि मीच चाललोय. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग करतो इथं एंड, पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन, तोपर्यंत बाय. रस्ता चुकला आमचा, आम्ही चाललो होतो पुढे, बरं झालं ना लक्षात आलं की रस्ता चुकला म्हणून, नाही तर आम्ही लय लांबपर्यंत निघून गेलो असतो पुढे.